Hi guys, welcome to my channel. मी ना काल एक फोटो पाहिला माझ्या मैत्रिणीचा आणि तिने इतकं सुंदर घड्याळ घेतलंय ना आणि मला तो घड्याळ पाहिजेच. तिने घेतलंय, मग माझ्याकडे का नको? मी तर अफोर्ड पण करू शकते. आणि तिचा ड्रेस मी तुम्हाला सांगते, आम्ही बर्थडे पार्टीला गेलो होतो, काय ड्रेस घातला होता तिने. मला सेम ड्रेस हवा आहे, सेम ड्रेस, सेम म्हणजे सेम ड्रेस. आणि अजून एक राहिलं की काही दिवसापूर्वीच ना माझी एक फ्रेंड गोव्याला गेली होती. बापरे, कसलं सुंदर फोटो आले तिचे. तिचे येऊ शकतात तर माझे का नाही येऊ शकत? मला आता गोव्याला जावंच लागणार आहे. तुम्हाला हे कळतंय का की मी स्वतःला कम्पेअर करते माझ्या मित्रांशी, मैत्रिणींशी? आणि मी तुम्हाला सांगते, हा खूप जास्त एक कॉमन प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, पण हा एक कॉमन इश्यू आहे की ऑलमोस्ट मुली आपल्या फ्रेंड्सशी, आपल्या रिलेटिव्हशी कम्पॅरिझन करतात. पेरेंट्स कम्पेअर करतात मुलांना, मुलं कम्पेअर करतात स्वतःला. माझ्या मैत्रिणींमध्ये, माझ्या आजूबाजूला मी एवढं पाहिलं आहे ना, मला माहिती आहे तुम्ही पण कम्पॅरिझन नक्कीच करता दुसऱ्यांशी, स्वतःशी, रोज ते पण, आणि थांबतच नाही आहे. मी सुद्धा अशीच आहे. मी ऑब्झर्व करते की लोक काय करतायत, मी त्यांना स्टॉक करते, ह्याच्याकडे ते आहे, ह्याच्याकडे ते आहे, त्यांची लाईफमध्ये काय चाललं आहे. हे सगळं पाहिल्यानंतर लगेच कम्पॅरिझन सुरू होतं. अच्छा, तिच्याकडे तो ड्रेस आहे, यार मला पण पाहिजे, माझ्याकडे तर असा ड्रेसच नाही आहे एक पण. तिला जॉब भेटला, तिचं प्रमोशनसुद्धा झालं आणि माझं काहीच नाही, अजून मी जिथे होते तिथेच आहे. मी कुठे कमी पडते का? मला माहिती आहे तुम्ही ओळखताय की मी कोणाबद्दल बोलतीये. सकाळी उठल्याबरोबर Instagram, Linkdin हे सर्व स्क्रोल करायला बसायचं आणि मग बघायचं, अरे वा, या मित्राने गाडी घेतली आज, या मैत्रिणीचं बर्थडे होतं, ती फिरायला पण गेली होती बर्थडेला, वाव. Linkdin मला माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे की ओपन केलं की I am promoted for this job role, करिअरमध्ये ओ my God, सगळेजण किती खुश आहे, कोणाकोणाचं प्रमोशन होतं आहे, ते ट्रेनिंग घेत आहेत, त्यांना सर्टिफिकेट्स भेटत आहेत नवीन नवीन, खूप शिकत आहेत आणि मी काय करते आहे? जर तुम्ही माझ्या Linkdin पेजवर गेलात आणि पाहिलं तर तिथे तर मी फक्त पोस्ट करते रेग्युलर, पण माझं एकसुद्धा प्रमोशनवालं काहीच नाही आहे. एकसुद्धा पोस्ट नसेल प्रमोशनवालं ना. मी कोणतं ट्रेनिंग घेतलं आहे, सर्टिफिकेट घेतलं आहे. मला नाही माहिती लोकं कुठून काय काय करतात आणि त्यांना कुठून एवढे सगळे सोर्सेस भेटत आहेत. It is very amazing. पण त्यामुळे मी स्वतःला कम्पेअर करते. ओ my God, मी कुठे आहे? मला अजून सर्टिफिकेट नाही भेटले कशाचंच. मी स्विच नाही केलं आहे जॉब. मी 2 वर्षाआधी जॉबला लागले होते आणि अजूनसुद्धा मी तिथेच आहे, त्याच जॉबमध्ये तेच काम करते. माय गॉड, माझं कॉन्फिडन्स लिटरली झिरो होतो. Zero <laughs> confidence, zero energy, zero. म्हणजे हे सगळं मी खूप आधी करायचे, पण एक दिवस लक्षात आलं, नाही यार, हे ना अजिबात काम नाही करणार आहे आणि I cannot lose myself with this things. मी खूप ना एक छोटे छोटे स्टेप्स घ्यायला चालू केले आणि मला माहिती ते मला खूप हेल्प केलेत आणि गॅरंटेड तुम्हालाही करणार. मी आज ते स्टेप्स तुमच्यासोबत शेअर करत आहे की आपण कम्पॅरिझन का करतो. आपण 3 रिझन मोस्टलीने करतो. फर्स्ट रिझन आहे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सोशल मीडिया. सोशल मीडियामध्ये लोकं ना त्यांचे हायलाईट्स, त्यांच्या लाईफमध्ये काय चांगलं चांगलं घडतंय ते शेअर करतात. ते फक्त हायलाईट्स देतात आपल्याला आणि आपण तेच बघून स्वतःच्या लाईफला कम्पेअर करतो. ओ my God, माझ्या लाईफमध्ये हे नाही आहे, ते नाही आहे, मला असं पाहिजे माझ्या लाईफमध्ये. आणि वाटतं की मेन रिझन आपण कम्पेअर करतो सोशल मीडियामुळे. सेकंड रिझन आहे FOMO, fear of missing out. मैत्रिणीने माझ्या गाडी घेतली आहे, मला पण घ्यावी लागेल, म्हणजे मी तिच्या स्टँडर्डमध्ये फिट होईल, तिच्या लेवलमध्ये फिट होईल किंवा आपण कम्युनिटीमध्ये फिट होऊ आणि मग ती माझ्यासोबत त्या वेनी बोलेल, त्या वेनी ती माझी रिस्पेक्ट करेल. यामध्ये आपण खूप कम्पेअर करतो. मोस्ट ऑफ the time ना आपण स्टँडर्ड्समध्ये कम्पेअर करतो की ओके, तिचं स्टँडर्ड खूप हाय आहे, तिच्याकडे गाडी आहे, मला पण गाडी पाहिजे, तिच्याकडे तो ड्रेस आहे, मला तो ड्रेस पाहिजे, तिच्याकडे ती बॅग आहे, मला सुद्धा ती बॅग हवी आहे, तिने झारामधून हा टॉप घेतला, मी का नाही घेणार, मी पण घेईल माझ्या बर्थडेला. इथे आपण खूप कम्पेअर करतो. तर मला वाटतं की हे खूप इम्पॉर्टंट कारण आहे की आपण कम्पेअर करायला चालू करतो. थर्ड रिझन आहे सेल्फ डाऊट. मी काय आहे, मी कोण आहे, मी करू शकते का? त्याने हा सर्टिफिकेट घेतलं, त्याने हे प्रमोशन घेतलं, त्याला हा जॉब भेटला, मला भेटू शकतो का? आपण स्वतःवर खूपच जास्त डाऊट घेतो आणि आपण स्वतःला खूप जास्त कमी समजतो. तर हा एक खूप मोठा रिझन आहे की आपण कम्पेअर करायला चालू करतो.
पण आता आपल्याला समजलंय की आपण यामुळे कम्पेअर करतोय. आपण असं काय करू शकतो की थोडंसं जरी आपलं माइंडसेट आहे ना शिफ्ट व्हायला पाहिजे. खरं सांगा, तुम्हाला सुद्धा असं वाटलंय ना, मी समजू शकते, कारण मी स्वतः या फेजमधून गेली आहे. आणि आत्ता मी तुम्हाला सांगते की आपण छोट्या छोट्या स्टेपने ना आपलं माइंडसेट कसं शिफ्ट करू शकतो. Focus on your own journey. म्हणजे मी जेवढे पण मोठे लोकांना स्टॉक करते, मी याच्यासाठी स्टॉक नाही करत की त्यांच्याकडे गाडी आहे तर मला पण गाडी पाहिजे, नाही. मी त्यांचं माइंडसेट, मी लिटरली सांगते, I am addicted to mindset, that growth mindset. म्हणजे तुम्ही जर माझं Instagramचे एक्सप्लोअर पेज पाहिले ना, सर्व माइंडसेटवर आहे. म्हणजे मोठे लोक कसे, म्हणजे त्यांचं माइंड कुठे असतं, काय असतो, ते कसे विचार करतात, ते त्यांच्या जर्नीमध्ये स्वतःला कसे बघतात, हे सर्व मला जाणून घ्यायला खूप आवडतं. आणि यातूनच मला एक गोष्ट कळली आहे की स्वतःच्या जर्नीमध्ये ना जास्त फोकस करा instead of looking at others. Quote होतं, get busy on watering your own grass so that you have no time to look whose grass is more greener. मी मागे जा आणि पुन्हा हा कोट बघा. What I swear, literally हा कोट जेव्हा मी ऐकलं ना, I was like oh my god, he mindset कसली सुंदर आहे. म्हणजे या कोटचं मिनिंग असं आहे की तुमच्या स्वतःच्या जर्नीमध्ये तुम्ही एवढं लक्ष द्या की तुम्हाला आजूबाजूला कोणाच्या जर्नीमध्ये काय चाललं आहे हे समजलं नाही पाहिजे. तुम्ही काय करताय, तुम्ही काय साधताय, तुम्ही काय साधणार आहात, हे दुसऱ्यांच्या पाथला बघून चालू नका. तुम्ही तुमचं स्वतःचं एक नवीन पाथ बनवा आणि दुसऱ्यांचं सेल्फ डाऊटसुद्धा घेऊ नका. आता त्यांनी सांगितलंय ओके त्यांच्या जर्नीमध्ये असं असं झालं, त्यांना डाऊट होता की मी हे करणार की नाही, पण त्यांनी केलंय, ठीक आहे, हे त्यांनी त्यांच्या जर्नीमध्ये केलंय, पण तुम्ही तुमची जर्नी बघा की तुम्हाला कुठे जायचंय, कसं पोहोचायचंय, तिथे काय करावं लागेल, हे सर्व तुम्हाला बघावं लागेल. आणि मी सांगते, या जर्नीमध्ये जे छोटे छोटे विन्स असतात ना, ते सेलिब्रेट करायला शिका. छोट्या गोष्टींना व्हॅल्यू द्या, because your progress matters more than anyone else. तुमचं प्रोग्रेस जास्त मॅटर करतंय बाकीच्यांपेक्षा. सेकंड स्टेप आहे की लिमिट सोशल मीडिया ट्रिगर्स.
तुम्हाला माहिती आहे, सोशल मीडियाचं जे अल्गोरिदम आहे ना, ते अशा प्रकारे सेट केलं आहे की आपल्या बॉडीमध्ये एक डोपामाइन नावाचं हॉर्मोन असतो, जो काहीही छोटीशी आनंदमयी घटना घडली की तो सिक्रेट होतो आणि त्यामुळे आपल्याला तो डोपामाइन एक हिट भेटतो. आणि सोशल मीडियाचा अल्गोरिदम एक्झॅक्टली तसंच वर्क करतं. आपण सोशल मीडिया सकाळी सकाळी स्क्रोल करायला घेतलं, टाईम कुठे पास होतो आपल्याला कळणारसुद्धा नाही. ती सवय लागली आहे की सकाळी उठलं की फोन हातात घेऊन सोशल मीडिया बघायचं आणि कोण कुठे काय करतंय ते सर्व स्टॉक करायचं. मी तुम्हाला सांगते, हे सोशल मीडिया ट्रिगर जे आहे छोटे छोटे, ते तुम्ही थांबवा, छोट्या छोट्या स्टेपने थांबवा. ऑब्व्हियसली आपल्याला एवढ्या वर्षांपासून सवय लागली आहे तर ही अचानक जाणार नाही आहे. पण जो स्क्रोल करतोय ना, ते कॉन्शियस वेनी करा. करा तुम्ही, पण कॉन्शियस वेनी करा की आपल्याला एक्झॅक्टली काय बघायचं आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की माझ्या सोशल मीडिया पेजवर तुम्ही जर बघताल तर मोस्ट ऑफ the time एक तर कोट्स असतील, नाहीतर बुक्स रेकमेंडेशन असतील, नाहीतर माइंडसेटबद्दल काही असेल, नाहीतर मनीबद्दल काहीतरी असेल. मी माझ्या अल्गोरिदमला तसं सेट करून ठेवलं आहे. मी इतर काही बघत नाही. जर तुम्हाला जे बघायचं नसेल तर डायरेक्ट अनफॉलो करा, म्यूट करा चॅनल्सला जे नाही बघायचे. तुम्हाला सांगितलं की not interested म्हणून डिरेक्टली तुम्ही करू शकता. कारण कसं आहे की सोशल मीडियावर लोकं फक्त त्यांचे हायलाईट शेअर करतात आणि रियालिटी खूप वेगळी असते. सोशल मीडियावर जे आपल्याला दिसतं आणि जी ॲक्च्युअलमध्ये रियालिटी असते ते खूप वेगळी असते. कारण 30 सेकंडमध्ये आपण पूर्ण दिवसभरातून आपण काय काय केले ते आपण नाही दाखवू शकत. तर त्यांचे मेन मेन जे हायलाईट्स असतात ते फक्त ते दाखवतात आणि जे ऑब्व्हियसली हॅपी असतात. सॅड पार्ट कोणी सोशल मीडियावर जास्त दाखवत नाही. हे सगळे पॉईंट्स जर तुम्ही लक्षात ठेवले ना, तर तुम्हाला मनाला शांती भेटेल आणि तुम्ही ॲटोमॅटिकली कम्पेअर करणं ना बंद करणार. थर्ड पॉईंट आहे ग्रॅटिट्यूड अँड रिफ्लेक्शन. हे ग्रॅटिट्यूड, रिफ्लेक्शन हे सगळं ना मी फक्त 1 महिन्यापासून चालू केलं आहे. ट्रस्ट मी, माझं डोकं एवढं शांत झालं आहे ना. आधी डोक्यांमध्ये ओव्हरथिंक करणं, कम्पॅरिझन करणं, सेल्फ डाऊट हे असे मेन फोकस होते. मी काय करते, माझं लाईफ कुठे चालू आहे, मला कुठे जायचं आहे, याने तसं का केलं माझ्यासोबत, हे हे का झालं माझ्यासोबत, हे सर्व माझ्या डोक्यात चाललं होतं. पण 1 महिन्यांपासून मी जास्त वेळ नाही देत, फक्त 5 मिनिट माझ्या स्वतःसाठी देते आणि ट्रस्ट मी गाईज, माझं डोकं अगदी शांत झालं आहे.
म्हणजे उठल्यानंतर तुम्हाला काही करायचं नाही आहे, फक्त 5 मिनिट बसा, डोळे बंद करा, श्वास घ्या, सोडा. शांततेत मोबाईल हातात घेऊ नका, मोबाईलला लांब ठेवा. किंवा जर तुम्हाला हे होत नसेल तर तुम्ही 5 मिनिटात एका पेपरवर तुम्ही लिहू शकता की तुम्हाला आज काय जास्त आवडलं आहे किंवा तुम्ही थँकफुल आहात या गोष्टींसाठी, तुमच्या लाईफमध्ये हे घडलं आहे तर तुम्ही थँकफुल आहात, असं तुम्ही लिहू शकता. काय पॉझिटिव्ह झालं आहे यावर जास्त लक्ष द्या, नेगेटिव्ह झालं यावर कमी लक्ष द्या. हे छोटे छोटे जे रिफ्लेक्शन हॅबिट आहे ना, ते मन शांत करायला खूप मदत करतात. छोटे स्टेप्स आहे पण हे ह्यूज डिफरन्स क्रिएट करतात तुमच्या लाईफमध्ये. अँड ट्रस्ट मी गाईज, तुमचं माइंड एकदम शांत होईल सकाळी सकाळी आणि खूप जास्त ॲक्टिव्ह होणार तुमचं माइंड याने. सर्वांना माहिती आहे की आपण परफेक्ट नाही आहोत. आपली जर्नी एक युनिक जर्नी आहे जी स्वतःची आहे, खूप जास्त पर्सनल आहे आपल्याला. बाकीच्यांची जी जर्नी आहे ती त्यांची जर्नी आहे, त्यामध्ये आणि आपल्या जर्नीमध्ये जमीन आसमानचा डिफरन्स असणार आहे. दुसऱ्यांशी तुलना करणं बंद करा आणि जी आपली जर्नी आहे, आपण ग्रो होतोय, स्वतःसाठी ग्रो होतोय, आपण स्वतःसाठी ग्रो करायला सुरुवात करूया. लिटिल बाय लिटिल तुमचं माइंड शांत होईल, हळूहळू आपण आपल्या लाईफमध्ये फोकस करू शकाल आणि आपलं कॉन्फिडन्स नक्कीच वाढणार यामुळे. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही. आणि प्लीज गर्ल्स, मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला हाय व्हॅल्यू वुमन बनायचं असेल ना, तर हे कंपॅरिझन करणं हा माइंडसेट तुमच्या डोक्यातूनच काढून टाका. जर तुम्हाला स्टॉक करायला आवडतं तुम्ही करा स्टॉक, पण अशा वेने करा की तिच्याकडे ती गाडी आहे, तिच्याकडे ती ड्रेस आहे, मला तिथपर्यंत जायला मला काय काय करावं लागेल. यामुळे ना तुमच्या पप्पांना किंवा तुमच्या पार्टनरला त्रास देऊ नका. तुम्ही स्वतः तिथपर्यंत कधी पोहोचणार हे तुम्ही बघा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे सुद्धा सांगा. लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना ज्यांना हा माइंडसेट अडॅप्ट करायची गरज आहे असं तुम्हाला वाटतं, आणि तुम्ही नक्कीच बघा. सबस्क्राईब करा कारण आपण या सेल्फ ग्रोथ जर्नीमध्ये सोबत आहे. Always remember, small steps, bigger changes and your journey matters the most.